सोन्या चांदीचे दागिने विक्री करणारा अट्टल चोरटा क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. घरफोडी चोरीचा गुन्हा आला उघडकीस आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2 जूनला घरात घुसून लोखंडी कपाटातील सोने चांदीचे दागिने चोरी केल्याचा गुन्हा अंबड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, मनोज परदेशी यांना मिळालेल्या माहितीने चोरीतील सोने विक्री करण्यासाठी स्वप्नील संजय पवार हा हेडगेवारनगर, उंटवाडी, अमरधाम, शिवाजी गार्डनच्या बाजूला येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन 38,350 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नंदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.